तातडीनं भाजप नेते गिरीश महाजनांनी छगन भुजबळांची भेट घेतली आहे. नाशिकमधील भुजबळ फार्मवर महाजनांनी भुजबळांची भेट घेतली आहे. भुजबळ नाराज असल्याच्या चर्चेनंतर महाजन तातडीनं भुजबळांच्या भेटीला पोहोचले. मात्र भुजबळ नाराज असल्याची माहिती महाजनांनी दिली आहे. तर महाजनांकडे लोण्यानं भरलेलं मडकं आहे असा टोला वडेट्टीवारांनी लगावलाय.
भुजबळ साहेब मला वाटतं कुठे नाराज नाहीत. परवा आपण सभेमध्ये बघितलं, त्यांनी भाषणामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे, अगदी स्पष्टता तिथे आलेली आहे. अतिशय जोरात त्यांनी मोठ्या आवेशात भाषण त्या ठिकाणी केलेलं आहे आणि ते त्या ठिकाणी कामालाही लागलेले आहेत. त्यांच्या सगळ्या जवळचे लोक आहेत, त्यांच्या संघटनेचे लोक आहेत, पक्षाचे लोक आहेत, त्यांना काम करण्यासाठी त्यांनी आदेशही दिलेले आहेत आणि सगळे आता कामाला लागलेले आहेत.
नाही, गिरीश महाजनांचं कामच आहे. त्यांच्याकडे दूध, दही, लोणी खूप आहे आणि ज्यांना जिथे गरज पडली ते लोणीची कटोरी घेतात आणि लोणी घेऊन पोचतात दरवाजात आणि जेवणी जेवढी लोणी लावता येईल तेवढी लोणी त्यांना लावायचं आणि त्यांची नाराजी दूर करायचं, एवढंच काम आहे. लोणीनी भरलेलं मडकं त्यांच्याकडे आहे. आता ते लोणी कुठे लावतात हे मी बोलणार नाही.